राम राम मंडळी, दुर्गा सप्तशतीच्या तिसऱ्या अध्यायामध्ये आपलं मनापासून स्वागत. श्लोक 1 ते 26 अर्थासहित.
तृतीयोऽध्यायः. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री वेदपुरुषाय नमः. ध्यानम्. ॐ उद्यद्भानुसहस्रकान्तिमरुण क्षौमां शिरोमालिकां रक्तालिप्तपयोधरां जपवटीं विद्यामभीतिं वरं हस्ताब्जैर्दधतीं त्रिनेत्रविलसद् वक्त्रारविन्दश्रियं देवीं बद्धहिमांशुरत्नमुकुटां वन्दे रविन्दस्थिताम्. ॐ ऋषिरुवाच. निहन्यमानं तत्सैन्यमवलोक्य महासुरः सेनानिश्चिक्षुरः कोपाद्ययौ योद्धुमथाम्बिकां. स देवीं शरवर्षेण ववर्ष समरेसुरः. यथा मेरुगिरेः शृङ्गन् तोयवर्षेण तोयदः. तस्य छित्त्वा ततो देवी लीलयैव शरोत्करान् जघानतुरगान् बाणैर्यन्तारैश्चैव वाजिनां. चिच्छेद च धनुः सद्यो ध्वजं चातिसमुच्छ्रितं विव्याध चैव गात्रेषु छिन्नधन्वानमाशुगैः. सच्छिन्नधन्वा विरथो हताश्वो हतसारथिः. अभ्यधावत तान् देवीन् खड्गचर्मधरोऽसुरः. सिंहमाहत्य खड्गेन तीक्ष्णधारेण मूर्धनि. आजघानभुजे सव्ये देवीमप्यतिवेगवान्. तस्याः खड्गो भुजं प्राप्य पफाल नृपनन्दन. ततो जग्राहशूलं स कोपादरुणलोचनः. चिक्षेप च ततस्तत्तु भद्रकाल्यां महासुरः. जाज्वल्यमानं तेजोभिः रविबिम्बमिवाम्बरात्. दृष्ट्वा तदा पतच्छूलं देवी शूलममुञ्चत. तच्छूलं शतधा तेन नीतं स च महासुरः. हते तस्मिन् महावीर्ये महिषस्य चमूपतौ.
गजारूढश्चामरस्त्रिदशार्दनः। सोऽपि शक्तिं मुमोचाथ देव्यास्तामम्बिकाद्रुतं। हुङ्काराभिहतां भूमौ पातयामास निष्प्रभां। भग्नां शक्तिं निपतितान् दृष्ट्वा क्रोधसमन्वितः। चिक्षेप चामरशूलं बाणैस्तदपि साच्छिनत्। ततः सिंहः समुत्पत्य गजकुम्भान्तरे स्थितः। बाहुयुद्धेन युयुधे तेनोच्चैस्त्रिदशारिणा। युध्यमानौ ततस्तौस्तु तस्मान्नागान्महीं गतौ। युयुधातेति संरब्धौ प्रहारैरतिदारुणैः। ततो वेगात् खमुत्पत्य निपत्य च मृगारिणां। करप्रहारेण शिरश्चामरस्य पृथक् कृतम्। उदग्रश्चरणे देव्या शिलावृक्षादिभिर्हतः। दन्तमुष्टितलश्चैव करालश्च निपातितः। देवी क्रुद्धा गदापातैश्चूर्णयामास चोद्धतम्। बाष्कलं भिन्दिपालेन बाणैस्ताम्रं तथान्धकम्। उग्रास्यमुग्रवीर्यं च तथैव च महाहनुं। त्रिनेत्रा च त्रिशूलेन जघान परमेश्वरी। बिडालस्यासिनाकायात् पातयामास वै शिरः। दुर्धरं दुर्मुखं चोभौ शरैर्निन्येयमक्षयम्। यैवौ संक्षीयमाणे तु स्वसैन्ये महिषासुरः। माहिषेण स्वरूपेण त्रासयामास तान् गणान्। कांश्चित्तुण्डप्रहारेण खुरक्षैपैस्तथा परान्। लाङ्गूलताडितांश्चान्याय शृङ्गाभ्यां च विदारितान्। वेगेन कांश्चिदपरान् नादेन भ्रमरेण च। निःश्वासपवनेनान्यान् पातयामास भूतले। निपात्य प्रमथानीकमभ्यधावत सोऽसुरः।
सिंहं हन्तुं महादेव्याः कोपं चक्रे ततोऽम्बिका। सोऽपि कोपान्महावीर्यः खुरक्षुण्णमहीतलः। शृङ्गाभ्यां पर्वतानुच्यांश्चिक्षेप च ननाद च। वेगभ्रमणविक्षुण्णा मही तस्य व्यशीर्यत। लाङ्गूलेनाहतश्चाब्धिः प्लावयामास सर्वतः।
देवी जगदंबेची श्री अंगकांती प्रातःकाळी उगवणाऱ्या सूर्याच्या सहस्त्र किरणाप्रमाणे आहे. देवी लाल रंगाची रेशमी साडी नेसली आहे. तिच्या गळ्यात मुंडमाळा शोभा देत आहे. दोन्ही स्तनांवर रक्तचंदनाचा लेप लावलेला आहे. तिने आपल्या करकमलांमध्ये जपमाळा, विद्या, अभय आणि वर नामक मुद्रा धारण केल्या आहेत. तीन डोळ्यांनी सुशोभित असं तिचं मुख खूप सुंदर दिसत आहे. तिच्या डोक्यावर चंद्राने वेढलेला रत्नमय मुकुट बांधलेला आहे आणि ती कमळासनावर विराजमान झालेली आहे. अशा देवीला मी विनम्रपणे नमस्कार करते. ऋषी म्हणतात, दैत्यांचे सैन्य नाश पावत आहे हे पाहून चिक्षूर नावाचा राक्षस सेनापती क्रोधाने अंबिकेशी युद्ध करण्यास पुढे आला. ज्याप्रमाणे मेघपर्वत शिखरावर जोराची वृष्टी करतो त्याप्रमाणे तो राक्षस त्या रणांगणावर देवीवर बाणांचा वर्षाव करू लागला. तेव्हा देवीने आपल्या बाणाने त्याचा तो बाण समुदाय सहज मोडून टाकला आणि त्याचे सारथी आणि घोडे यांनाही मारून टाकलं. त्याचबरोबर त्यांचं धनुष्य रथाचा अत्यंत उंच असा ध्वज तोडून टाकला आणि धनुष्य तुटलेल्या त्या दैत्याचे सर्व अवयव बाणाने पिंजून टाकले. धनुष्य, रथ, घोडे आणि सारथी नष्ट झाल्यावर तो दैत्य ढाल आणि तलवार घेऊन देवीवर धावून गेला. त्याने त्या तीक्ष्ण धारेच्या तलवारीने सिंहाच्या मस्तकावर वार करून देवीच्या उजव्या दंडावरही प्रहार केला. हे राजा, देवीच्या बाहूवर ती तलवार आदळताच मोडून गेली. तेव्हा क्रोधाने डोळे लाल झालेल्या त्या राक्षसाने तेजस्वी शूल हातात घेऊन देवीच्या अंगावर फेकला. त्यावेळी तेजाने अत्यंत प्रज्वलित असं सूर्यबिंब आकाशातून फेकलं जात आहे असंच वाटत होतं. तो शूल आपल्या अंगावर येत आहे असं पाहून देवीनेही आपला शूल सोडला. तेव्हा त्या देवीच्या शूलाने त्या राक्षसाचे आणि त्याच्या शूलाचे शेकडो तुकडे झाले. महिषासुराचा तो महापराक्रमी सेनापती चिक्षूर मारला गेल्यावर देवांना पीडा देणारा चामर नावाचा दैत्य हत्तीवर बसून युद्धाला पुढे आला.
त्याने देखील देवीवर शक्तीचा प्रहार केला, परंतु अंबिकेने लगेच नुसत्या हुंकारानेच ती शक्ती सामर्थ्यहीन आणि निस्तेज करून भूमीवर पाडली. आपली शक्ती अशा रीतीने मोडून पडलेली पाहून चामर भयंकर संतापला आणि त्याने देवीवर शूल फेकला, परंतु देवीने बाणाने तो शूल मोडून टाकला. इतक्यात देवीचा सिंह उंच उडी मारून चामराच्या हत्तीच्या गंडस्थळावर जाऊन बसला आणि त्या दैत्याबरोबर निकराने बाहुयुद्ध करू लागला. लढता लढता ते दोघेही हत्तीवरून जमिनीवर उतरले आणि अतिशय क्रोधावेगाने एकमेकांवर अत्यंत भयंकर प्रहार करून लढू लागले. त्यानंतर सिंहाने अतिवेगाने आकाशात वर उड्डाण केले आणि खाली येताना हाताच्या प्रहाराने चामराचे शिर धडावेगळं केलं. याच प्रकारे उदग्र नावाचा दैत्यही देवीने दगड, झाडं वगैरेच्या प्रहाराने मारला. तसंच कराल नावाचा राक्षस देखील हस्तिदंताने आणि हाताच्या मुठीच्या बुक्क्याने देवीकडून मारला गेला. अत्यंत क्रोधाविष्टित झालेल्या देवीने गदेच्या घावाने त्या दैत्याचे तुकडे तुकडे केले आणि तिने गोफणगुंडाने बाष्कळ दैत्याला, बाणाने ताम्र आणि अंधक या राक्षसांना देखील मारलं. त्या त्रिनयना परमेश्वरी देवीने उग्रास्य, उग्रवीर्य आणि महाहनु नामक तिन्ही राक्षसांना त्रिशूळाने मारून टाकलं. देवीने तलवारीने बिडाल नामक राक्षसाचे धड मस्तकापासून वेगळं केलं आणि दुर्धर आणि दुर्मुख या दोन दैत्यांना बाणाने मारून टाकलं. याप्रमाणे आपलं सैन्य नष्ट होऊ लागलं असं पाहून त्या महिषासुराने रेड्याचं रूप घेऊन देवीच्या गणांना त्रास देण्यास सुरुवात केली. कित्येक गणांना तोंडाच्या प्रहाराने, कित्येकांना पायाच्या खुराने, कित्येकांना शेपटीने, तर कित्येकांना शिंगाने, कित्येकांना वेगाने, काहींना सिंहनादाने, तर कित्येकांना चक्राकार गतीने आणि काहींना केवळ सुस्काऱ्याने त्याने पृथ्वीवर पाडलं. या प्रकारे गणसेनेचा पराभव करून तो असुर महादेवीच्या सिंहाला मारण्यास निघाला. तेव्हा जगदंबेला फार क्रोध आला. तो महापराक्रमी महिषासूर देखील कोपयुक्त होऊन पायांच्या खुराने जमीन उकरू लागला आणि शिंगाने उंच उंच पर्वत देवीच्या अंगावर फेकीत गर्जना करू लागला. त्याच्या त्या वेगाने धावण्यामुळे पृथ्वी कंप पावून तिला भेगा पडल्या. त्याच्या शेपटीच्या तडाख्याने समुद्र सर्वांगाने पृथ्वीला बुडवू लागला. मंडळी, हा भाग आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा भाग आपल्याला कसा वाटला हे मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. राम राम.